Sangli मध्ये आजी माजी खासदार भिडलेत. आजी खासदार vishal patil आणि माजी खासदार संजय पाटील भर सभेत आमने सामने आलेत. संजय काका पाटील विशाल पाटलांच्या अंगावर धावून गेले. तासगाव नगरपालिका इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमात राडा झालाय. तासगावच्या रिंग रोड मंजुरी प्रकरणावरनं संजय काका आणि vishal patil आपापसात भिडल्याचं पाहायला मिळालंय.
राजकारणातील धंदा बंद करा, लक्षात घे, चमकोगिरी बंद करा. कोणीतरी साहेब हे बस खाली, बस खाली, बस खाली. राजकारणामध्ये चमचेगिरी बंद करा. बस माहिती आहे मला या. पण इथं येऊन सुद्धा पुन्हा त्यांच्या त्या नौटंकी सुरू झाली. मी त्यावेळी काही बोललो नाही. माझं भाषण सुरू झाल्यानंतर मात्र त्या भाषणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न चालवला. जशास तसं वागण्याची भूमिका ही आम्ही आता पुन्हा घेतलेली आहे, हे या निमित्तानं सांग.